नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, एकंदरीतच आपण पाहतोय की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे. मिनी विधानसभाच्या निवडणुका म्हणून जे आहे ते या निवडणुकीकडे पाहिलं जातं. त्यातच सर्वांचं लक्ष लागलंय ते म्हणजे अंबरनाथ शहराकडे. खरं तर एक सांस्कृतिक, सामाजिक आणि एकंदरीतच आपण पाहतो की औद्योगिक दृष्टीने पुढारलेलं शहर म्हणून अंबरनाथ शहराकडे आपण सर्वच जण पाहतात. आणि त्यातच अंबरनाथमध्ये जर एकंदरीत आपण पाहिलं तर वाळेकर कुटुंब जे आपण पाहिलं तर त्यांचं एक मोठं वलय या शहरामध्ये सामाजिक आणि एकंदरीतच आपण पाहतो की राजकीय क्षेत्रामध्ये वाळेकर कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून आपलं योगदान जे आहे ते या ठिकाणी देताना पाहायला मिळते. आणि यंदा आपण पाहतोय की महिलांचं राज्य देखील अंबरनाथ शहरामध्ये आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतंय. नगराध्यक्ष पदासाठी जे आहे ते वाळेकर कुटुंबातील एक मुख्य चेहरा जो आहे तो समोर येतोय. एकंदरीतच आपल्यासोबत शिवसेना शहर प्रमुख असणार आहेत अरविंद उर्फ अण्णा वाळेकर. खरं तर किंग मेकर म्हणून भूमिका जी आहे ती अंबरनाथमध्ये यांची आपल्याला पाहायला मिळते. स्वागत आहे सर आपलं. सर्वप्रथम 10 वर्ष अगोदरचं अंबरनाथ आणि आताचं काय नेमका बदल तुम्हाला जाणवतोय गेल्या 10-15 वर्षामध्ये?
बदल आम्हाला नाही जाणवत, बदल अंबरनाथकरांना जाणवतोय. अंबरनाथकरांनी मागच्या 10-15 वर्षामध्ये पाहिलंय की अंबरनाथ कसं होतं आणि आज अंबरनाथ कसं आहे. त्यामुळं मी सांगायची गरज नाही, हे नागरिक मतपेटीतून सांगतील की खरंच अंबरनाथमध्ये खूप मोठी विकास कामं झालेली आहेत. ती सांगायला बराच वेळ लागेल. तर आम्ही आमच्या अहवालामध्ये ते सर्व विकास कामं दिलेली आहेत आणि ती नागरिकांपर्यंत पोहोचलेली आहेत. त्यामुळं अंबरनाथचा विकास हा शिवसेनेमुळं आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे साहेब, आमचे आमदार आणि आमचे सगळे पदाधिकारी, मागच्या नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, आमचे सर्व नगरसेवक यांनी जो विकास केलेला आहे तो एखाद्या महापालिकेला लाजवेल एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अंबरनाथचा विकास झालेला आहे आणि ते नागरिक सुद्धा कबूल करतात.
नक्कीच. सर, एकंदरीतच पाहतो की आपण 2014-15 मध्ये शेवटच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर 2020 मध्ये निवडणुका जाहीर होतील अशी आशंका होती आणि त्यातच कोविड सारखी महामारी जी आहे ती संपूर्ण जगाने पाहिली. त्यातच अंबरनाथ शहराचा जर विचार केला आपण तर आपण स्वतः जेव्हा पूर्ण जग थांबलं होतं तेव्हा वाळेकर कुटुंब रस्त्यावर आलं आणि गोरगरिबांसाठी उभं राहिलं. सर, हा अनुभव कसा होता नेमका?
खरं तर वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला सांगितलेलं 80% समाजकारण आणि 20% राजकारण, जे आम्ही नेहमीच अंबरनाथ शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वापरले जात आहे. त्यामुळं ज्यावेळेस ज्या ज्या वेळेस अशा आपत्ती येते नागरिकांवर त्यावेळेस धावून जाणारा तो फक्त शिवसैनिक असतो. इतर सर्व पक्ष ज्यावेळेस घरामध्ये झोपतात त्यावेळेस आमचा शिवसैनिक, आमचे पदाधिकारी, आमचे महिला आघाडी, आमचे युवा सैनिक रस्त्यावर उतरतात. कसलीही तमा न बाळगता, ऊन, वारा, पाऊस, वादळ काही असलं तर तो शिवसैनिक सगळ्यांना सामोरे जातो, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. तशाच प्रकारे कोविडमध्ये देखील आम्ही जो मदत केली नागरिकांना, ते नागरिक कधीही विसरणार नाहीत. मग ती मदत दवाखान्याची असेल, डेंटल कॉलेजला मोठा कोविडचा दवाखाना माननीय खासदार साहेबांच्या माध्यमातून काढला गेला होता. त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स पुरवणं असेल, त्यांना औषधं पुरवणं असेल, त्यांना लागणारे इंजेक्शन असतील, नव्हे तर गोरगरीब नागरिकांना दोन वेळचं जेवणसुद्धा आम्ही आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घरोघरी पाठवलं. भाजीपाला सुद्धा पाठवला, दुधाच्या पिशव्या सुद्धा लहान मुलांना आम्ही पाठवल्या. इथपर्यंत शिवसैनिकांनी काम केलं. त्यात आमच्या बऱ्याच शिवसैनिकांना कोरोना झाला, त्यांच्यावरही उपचार करण्यात आले. काही आमचे अगदी शिवसैनिक सुद्धा त्या कोरोनामध्ये वारले, काम करत असताना त्यांना जो त्रास झाला त्याच्यामुळे. परंतु कधीही शिवसेना थांबत नाही, थांबणार नाही आणि यापुढे देखील नागरिकांवर असे कुठलीही वेळ आली तर फक्त आणि फक्त शिवसेना आणि शिवसेनेचे कार्यकर्तेच पुढे धावत असतात, हे नागरिकांना माहिती.
नक्कीच. सर, एकंदरीतच पाहतो की देशामध्ये महायुतीचं सरकार पाहायला मिळते, राज्यात देखील महायुतीचं सरकार आहे, परंतु बदलापूर असेल, अंबरनाथ असेल, या ठिकाणी आपल्याला शिवसेना स्वबळावर लढताना पाहायला मिळते. काही फरक होईल, समीकरण बिघडतील की काय होईल एकंदरीत?
ज्या ज्या वेळेस सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यानंतर आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार एका मंचावर असतात, त्यावेळेस ते नेहमी म्हणतात की युती झाली पाहिजे. परंतु अंबरनाथमध्ये युतीची बोलणी होण्या अगोदर ज्या आमच्या मित्रपक्षाने युती मोडून उमेदवार उभा केला आणि त्यामुळं अंबरनाथचे नागरिक, मतदार सुद्धा संभ्रमात पडलेले आहेत. आणि त्यामुळं जे जे जास्त काम करतो, जो पक्ष या अंबरनाथमध्ये चांगली विकासाची कामं करतो, त्याच्या पाठीशी अंबरनाथ उभे राहतील. त्यामुळं युती झाली नाही झाली तरी नागरिकांना काही फरक पडत नाही, कारण त्यांना काम हवंय आणि आमचं काम बोलतंय ही आमची टॅगलाईन आहे.
नक्कीच. शेवटच्या सेगमेंटमध्ये येऊयात आपण. एकंदरीत आपण पाहतोय की लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव येत्या 20 तारखेला साजरा केला जाणार आहे. अशातच नगराध्यक्ष पदासाठी आपण पाहिलं तर मनीषाताईंना संधी मिळालेली आहे. कशा प्रकारे आपण जनतेला आवाहन कराल आणि एकंदरीतच काय सांगाल या दिनानिमित्त?
पक्षाने नगराध्यक्ष म्हणून मनीषा वाळेकर यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्याकडे जो अनुभव आहे, अंबरनाथकर नागरिक आहे, त्यांनी या अंबरनाथ शहरामध्ये 3 वेळा नगरसेविका राहिल्यात, 2 वेळा त्या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत, एक वेळा त्या बिनविरोध नगराध्यक्ष राहिलेल्या आहेत. आणि नगराध्यक्ष काळामध्ये त्यांनी धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, इतर सगळी कामं सर्व पक्षीय, सर्व धर्मीय आणि सर्व जातीभेद विसरून प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन त्यांनी कामं केलेली आहेत. <clears throat> त्यामुळं अंबरनाथकर एक हसरा चेहरा, अंबरनाथकरांना हवा हवासा नगराध्यक्ष त्यांना मिळणार आहे. त्यामुळं नागरिक ती जरी तारीख चुकली असली, तारीख बदलली असली तरी निर्णय नागरिकांचा तोच आहे हे नागरिक आम्हाला सांगतात.
नक्की. आपण राजकारणात आहात, ही प्रेरणा नेमकी येते कुठून?
मी सांगितलं की वंदनीय शिवसेना प्रमुख असतील, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, आमचे साबीर शेख साहेब असतील, ही नागरिकांची कामं करत असताना कधीही थकले नाहीत, कधीही त्यांना कंटाळा आला नाही, कधीही त्यांनी आम्हाला सुद्धा बसू दिलं नाही. त्यांनी जी जी कामं नागरिकांची केली ते नागरिक त्यांच्यावर कसे खुश असतात, नागरिक त्यांना कसे हवे हवेसे वाटत होते. आमच्या दिघे साहेबांचं एक म्हणणं होतं की ज्याच्या घराच्या बाहेर, ज्याच्या ऑफिसच्या बाहेर खूप जास्त चपला असतात तोच खरा कार्यकर्ता आहे, तोच खरा नेता आहे. आणि होय, आमच्या घरामध्ये सुद्धा महिलांसाठी वेगळी मनीषा वाळेकर, युवकांसाठी निखिल वाळेकर, इतर कामांसाठी, धार्मिक कामांसाठी किंवा मदतीसाठी राजेंद्र वाळेकर आणि उरलेली सगळी कामं करण्यासाठी मी स्वतः अरविंद वाळेकर, आम्ही सगळेजण पूर्ण कुटुंबासहित या नागरिकांची सेवा करतोय. म्हणून आम्हाला नागरिक नेहमी आशीर्वाद देतात आणि यापुढे देखील देतील.
नक्कीच, धन्यवाद दिलेल्या माहितीनुसार. एकंदरीत आपण पाहतोय की स्थानिक स्वराज्य संस्थेचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे आणि आता 20 तारखेला जर आपण पाहिलं तर अंबरनाथमध्ये या निवडणुका ज्या आहेत त्या पार होणार आहेत आणि शिवसेनेकडून जर आपण पाहिलं तर एक हक्काचा व्यक्ती जो आहे तो पुढे येणार आहे आणि इथल्या विकास कामाबद्दल जो आहे तो पुढे आपल्याला काम करताना पाहायला मिळणार आहे. सर, आपण वेळात वेळ काढून इतक्या सविस्तररित्या आपल्या जनतेला जे आपले मत मांडलं त्याबद्दल आपलं अभिनंदन. तुर्तास इतकंच. अशाच ताज्या नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा ठळक वार्ता. धन्यवाद.